News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
बातमी येते ते बुलढाण्यावरून. बुलढाण्यामध्ये आता एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी आणि आता मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे. यामध्ये आता प्रश्न असा पडतोय की पोलीस सुरक्षेसाठी की आमदाराची गाडी धुण्यासाठी? यामध्ये पोलीस कर्मचारी आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुतानाचा व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल झालेला आहे आणि यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे की पोलीस जी आहे ती जनतेच्या सुरक्षेसाठी आहे की आमदारांच्या गाड्या धुण्यासाठी, असा सवाल आता विरोधक विचारतात. आणि या प्रकरणावरून आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधकांनी टीका केलेली आहे आणि या टीकेवरून आपलं समर्थन करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी प्रसारमाध्यमांशी त्या ठिकाणी संवाद साधला आणि एक अजब दावा त्यांनी केलेला आहे. पाहूया नेमकं ते यामध्ये काय बोलले.
काय भाऊ, एक अ, तुमच्या आम- गाडी जी आहे, स्वतःचं वाहन, एक पोलीस गाडी धुताना दाखवलं गेलं आहे, असा हर्षवर्धन सपकाळ माजी आमदार यांनी तो व्हिडिओ फेसबुकला लाईव्ह केलेला आहे, ट्विट केला.
तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे, पण त्याने ते कृत्य का केलं? जे त्यांनी जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री अ, शेगाववरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती. आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओमेंडिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि त्या सगळ्या गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला, तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काय ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेलं आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुस प- पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो आणि आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे.
काय?